नमस्कार मैत्रिणींनो, अनुराधा's किचनमध्ये पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दहा मिनिटात परफेक्ट अशी basundi बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे शंभर ग्रॅम खवा घेतला, हाफ टीस्पून वेलची पूड, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, शंभर ग्रॅम साखर आणि एक लिटर दूध. एक लिटर दुधासाठी शंभर ग्रॅम खवा पुरेसा आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर दुधाचं पातेलं ठेवून दूध तापवून ते छान पाच मिनिटं उकळण्यासाठी ठेवलं आहे. basundi हा बऱ्याच जणांचा आवडता पदार्थ आहे. माझ्या घरी पण माझ्या मुलीला basundi खूप आवडते. आता या लेवलला येऊन आपल्या दुधाला छान अशी उकळी येते, तर आपण ते एक दोन मिनटं असं फिरवून घेऊ. फिरवून झाल्यानंतर आपण जो खवा घेतला आहे त्यामध्ये थोडंसं गरम दूध टाकून घेऊन तो खवा छान असा मिक्स करून घेऊ. तसाच जर टाकला तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून गरम दुधात आपण छान असं त्याला मऊ करून घेऊ. खवा छान पातळ होईल एवढं दूध आपल्याला त्यामध्ये टाकू टाकून घेऊन मिक्स करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी खवा खिसून तसा पण दुधामध्ये टाकू शकता, पण मी खिसून न घेता त्याला पातळ करून घेतलं आहे, कारण पातळ करून तो दुधात टाक पातळ करून दुधात टाकला की तो लगेच मिक्स होईल. आता आपला खवा या ठिकाणी छान मिक्स झाला आहे. त्याला आपण गरम केलेल्या दुधामध्ये टाकून घेऊ आणि छान असं फिरवून घेऊ. आता या ठिकाणी आपण त्यामध्ये जी साखर घेतली आहे ती पण टाकून घेणार आहोत. खव्यामुळे आपल्या बासुंदीला छान दाटसरपणा येतो आणि ती रवाळ अशी लागते. निव्वळ दुधापासून जर basundi बनवायला गेलं तर ती खूप लेंदी अशी प्रोसेस आहे, पण खव्यापासून बनवलेली basundi ही लगेच झटपट तयार होते. आता आपण या ठिकाणी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. मी या ठिकाणी मी या ठिकाणी केशरचा सुद्धा वापर केला आहे आणि हाफ टीस्पून वेलची पूड टाकून घेऊ आणि हे छान एकदा मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. या ठिकाणी आपली basundi तयार आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये घेऊन सर्व करू.
छान दाटसर अशी basundi या ठिकाणी खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक पदार्थांबरोबर. तोवर मस्त रहा, आनंदी रहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.